कोरोना संक्रमणाच्या पार्श्वभूमीवर गतवर्षी शेतकऱ्यांनी आपली बैलजोडी तोरणाखाली न नेता घरी गोठ्यामध्येच घाट लावून पुरणपोळी ठोंबरा खाऊ घातला होता. यावर्षी तरी सर्जा राजाला न्हाऊ माकू घालून उत्साहाने नवा साज झूल घालून सन्मानपूर्वक तोरणाखाली गावपाटलाच्या हाताने बैलांना घाट लागेल या आशेवर बळीराजा होता. प्रशासनाने सार्वजनिक ठिकाणच्या बैलपोळा साजरा करण्यावर बंदी घातली असताना पोळा भरणाऱ्या ठिकाणावर स्मशान शांतता दिसून आली. बैल मालक निरुत्साही नजरेस पडला. प्रशासनानं काढलेल्या अध्यादेशाचे पत्रक ग्रामपंचायतपर्यंत पोहोचले असता त्यांनी गावदवंडी देत पोळा भरणार नसल्याचे जाहीर केले होते. यासोबत पोलीस विभागही सतर्क होता. परिणामी बैल मालकांनी आपल्या ढवळ्या पळव्याची घरी विधिवत पूजा करून मारुतीच्या पारावर नेऊन दर्शन घेतले. मानकऱ्यांनी घाट व बेलफुले वाहल्यावर सजवलेल्या बैलांसोबत सहपरिवारांनी सेल्फी घेत बैलपोळा साजरा करण्यात आपली धन्यता मानली. मनोमनी राज्य सरकारले घेऊन जायव मारबत अशा आरोळ्या ठोकल्या. एकीकडे बारमध्ये मॉलमध्ये असलेली गर्दी आणि त्यामुळे न पसरणारा कोरोना आणि बैलपोळ्याच्या निमित्ताने पसरणारा कोरोना यामुळे राज्य सरकारले घेऊन जायव मारबत अशा आरोळ्या अनेकांनी ठोकल्या होत्या. कोरोना महामारीच्या धर्तीवर असलेल्या निर्बंधामुळे घरीच पोळा सण साजरा करून प्रशासनास सहकार्य करण्याचे आवाहन पथरोडचे पोलीस निरीक्षक सचिन जाधव यांनी केले होते. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrod.